Navnath Bhaktisar Adhyay 40. इंद्राचा सोमयाग, नवनाथांचा आशीर्वाद आणि समारोप. चरपटीनाथांनी दुर्दशा केल्यापासून इंद्राच्या चित्ताला स्वस्थता अशी नव्हतीच. आपल्यासारख्या बलाढ्य देवराजाला एका जतीने नामोहरण करावे हे शल्य त्याच्या जिव्हारी लागले होते. भविष्यात अशी नामुष्की ओढवू नये म्हणून त्याने सर्व देवांची एक विशेष सभा बोलावली. त्या सभेत बृहस्पतींना उद्देशून तो म्हणाला की, गुरुजी, चरपटीनाथ वयाने लहान असला तरी वाताकर्षण विद्येच्या बळावर स्वतःच्या सामर्थ्याचा ठसा उमटवून गेला आहे. ते वाताकर्षण अस्त्र देवांना मिळालेच पाहिजे असा माझा आग्रह आहे. तरी कृपा करून त्या अस्त्रप्राप्तीसाठी आम्ही काय करावे ते सांगा. त्यावर देवगुरु म्हणाले की, तुझी विवंचना मी जाणतो. ती अस्त्रविद्या प्राप्त करण्यासाठी सोमयागाचे आयोजन कर. त्या निमित्ताने नाथांना येथे बोलावून घे. त्यांची सेवा करून त्यांना प्रसन्न करून घे आणि गोड बोलून ही विद्या मिळव. ही युक्ती इंद्रास पसंत पडली. त्याने सोमयागाची योजना आखली. स्वतःचा रथ पाठवून मच्छिंद्रांचा पिता उपरिचर वसू यांना बोलावून घेतले. उत्तम आदर सत्कार करून त्यांना तोषविले. त्यांना आपला मनोदय सांगितला आणि नवनाथांना आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. उपरिचर वसू मच्छिंद्र भेटीस बद्रिकाश्रमास आले तेव्हा योगायोगाने गोरक्षनाथ, धर्मनाथ, चौरंगीनाथ, कानिपनाथ, जालंधरनाथ, अडभंगनाथ, गोपीचंद ही नाथमंडळी तेथेच उपस्थित होती. त्यांना बरोबर घेऊन ते हेलापट्टणला गेले. तेथून मैनावतीला आपल्या समवेत घेतले. त्यानंतर वडगाळ गावी नागनाथांना, गौतमी तीरावरून भर्तरीनाथांना, अवंतीवरून चरपटीनाथांना, विटे गावातून रेवणनाथांना तसेच ठिकठिकाणी जाऊन 84 सिद्धांनाही बरोबर घेतले. ती सर्व मंडळी स्वर्गात आली तेव्हा इंद्राने त्यांचे स्वागत केले. त्यांची उत्तम व्यवस्था ठेवली. मग बृहस्पती व मच्छिंद्र यांच्या सूचनेवरून सोमयाग सिंहल द्वीपात करण्याचे ठरले. तेथे मैनावती आणि मीननाथ होतेच. उपरिचर वसूंनी त्या दोघांची मच्छिंद्रनाथांशी भेट घडवून मैनाकिनीस पूर्वी दिलेले वचन पाळले. नाथांनी त्या दोघांना आपल्यापाशीच ठेवून घेतले. यज्ञ सुरू झाला. नाथ आहुती देऊ लागले. यजमान इंद्र यज्ञाला बसला होता. या अवधीत मच्छिंद्रनाथांनी आपल्या जागी चौरंगी व अडभंगनाथांना बसवले आणि वेळात वेळ काढून मीननाथास अस्त्रविद्या शिकवण्यास सुरुवात केली. तेव्हा देवगुरूंनी इंद्राला सावध केले. म्हणाले, उपरिचर वसूला यजमान करून तू मोकळा राहा. त्यांच्या सूचनेचा रोख जाणून इंद्राने आपल्या हातातील यज्ञ कंकण उपरिचर वसू यांच्या हाती बांधून त्यांना यजमान केले आणि यज्ञकार्यात जातीने लक्ष देऊन नाथांची सर्वतोपरी सेवा करू लागला. त्यावेळी त्यांची भक्ती व आस्था पाहून नाथांचे मन संतुष्ट झाले. एकीकडे मच्छिंद्रनाथ मीननाथांकडून विद्याभ्यास करून घेत असताना इंद्राने ते एकांत स्थान पाहिले आणि मोराचे रूप घेऊन तेथीलच एका झाडावर जाऊन बसले. मच्छिंद्रनाथांनी मीननाथास वाताकर्षण आणि वातप्रेरक अस्त्रे शिकवली तेव्हा इंद्राने ते प्रयोग नीट लक्षात ठेवले.
वर्षभर चाललेल्या या यज्ञकर्मात इंद्रानेही आपला अभ्यास संपवला. बृहस्पतींची युक्ती अशा प्रकारे सफल झाली. यज्ञ सांगतेनंतर अग्रपूजेचा विधी संपन्न होताच इंद्राने त्या सर्वांची क्षमा मागून मच्छिंद्रनाथांनी मीननाथास शिकवलेले सर्व ज्ञान आपण मोर रूपात कसे प्राप्त केले ते सांगितले आणि त्या विद्येस वर देऊन ती फलद्रूप करावी अशी विनंती केली. तेव्हा संतापलेल्या नाथांनी या प्रमादाला दंड म्हणून कपटाने हस्तगत केलेली ती विद्या कधीही फलद्रूप होणार नाही असा त्याला शाप दिला. त्यामुळे इंद्राचे तोंड उतरले. तेव्हा बृहस्पती व उपरिचर वसू यांनी नाथांची स्तुती करून इंद्राला उशाप देण्याची विनंती केली. तेव्हा ते म्हणाले की इंद्राने 12 वर्ष घोर तपश्चर्या करावी आणि कोणीही कोणाही नाथपंथीयांना त्रास द्यायचा नाही, तरच ही विद्या सफल होईल. ते ऐकून इंद्राने हायसे वाटले त्यांना आणि त्यांनी सर्व नाथांना मनोभावे वंदन केले. म्हणून नाथपंथावर देवांची कृपा आहे, त्यांना दैवी त्रास होत नाही. सोमयागाची विधिवत सांगता झाल्यावर त्या सर्व नाथजतींनी उपस्थितांचा निरोप घेतला. मच्छिंद्रनाथांनी मीननाथाला आपल्याबरोबर घेतले. मैनाकिनीस वाईट वाटत होते, पण तिने स्वतःला आवरले. नाथांनी मैनावतीस हेलापट्टणला पोहोचवले आणि ते सर्वजण पुनश्च तीर्थयात्रा करत हिंडू लागले. इंद्राने सह्याद्री पर्वतावर 12 वर्ष घोर तप केले. तेव्हा मंत्रप्रयोगाच्या वेळी ते जे पाणी सोडीत तेच तसेच त्याचा पुढे प्रवाह तयार झाला आणि ते पुढे भीमरथीस मिळाले. इंद्राने स्वर्गातून येताना कमंडलूतून मणिकर्णिकेचे पाणी आणले होते. ते त्याच्याच हाताने मार्गस्थ झाले म्हणून त्या नदीला इंद्रायणी नाव पडले. तप पूर्ण होताच इंद्र स्वस्थानी गेले. तीर्थयात्रा करणारे नाथ शके 1710 पर्यंत प्रकट रूपात वावरले. मग मात्र आपापल्या स्थानी गुप्त होऊन राहिले. कानिप व मच्छिंद्रनाथ यांनी जवळजवळ वास्तव्य केले. जालिंदरनाथ व गहिनीनाथ हे अनुक्रमे जानपीर आणि गैबीपीर नावानी गर्भगिरीवर राहिले. नागनाथ हे वडवाळ गावी तर रेवणनाथ हे विटेगावी राहिले. भरतरी पाताळात, मीननाथ स्वर्गात, गोपीचंद धर्मनाथ व मैनावती वैकुंठात तर गोरक्ष गिरनार क्षेत्री दत्ताश्रमात राहिले. चरपटी चौरंगी वडभंग आजही गुप्त रूपाने तीर्थयात्रा करत आहेत. पुढील काळात नाथकृपेने जे 84 सिद्ध निर्माण झाले त्यांनी नाथपंथांचा प्रचार प्रसार करून पुढे तो भरभराटीस आणला. तर अशा प्रकारे अतिशय सुंदर असा हा नवनाथ भक्तिसारचा अध्याय 40वा आणि हा संपूर्ण ग्रंथ इथे समाप्त झालेला आहे. आपण इथपर्यंत अध्याय ऐकला आहे याचा अर्थ नक्कीच आपण नाथांचे भक्त आहात, यामध्ये काही शंका नाही. संपूर्ण 1 ते 40 अध्याय जर आपण ऐकले असतील तर नाथांची आपल्यावरती कृपा झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या जीवनातील सर्व दुःख कष्ट दूर होतील. तसेच कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहायला विसरू नका. धन्यवाद.